सगळ्यात पहिले तर मी वामन शेठचं खूप अभिनंदन करतोय की ते प्रत्येक कार्यक्रम नाही प्र म्हणून मी वामन म्हात्रे फाउंडेशन नाही बोललो, वामन शेठ म्हात्रे फाउंडेशन बोललो. कारण सगळे फाउंडेशन, सगळे कार्यक्रम हे त्यांच्या नावाला शोभण्यासारखे असे हे कार्यक्रम करत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमच्या आमच्या सगळ्या आगरी बांधवांसाठी एक अभिमानाची गोष्ट सांगतो की या बदलापूर शहरात जी काय या शहराची जडणघडण झाली, जी काय या शहराची डेव्हलपमेंट झाली, या डेव्हलपमेंटमध्ये सिंहाचा वाटा असेल तर तो वामन म्हात्रे साहेबांचा आहे. आणि ही आपल्या सगळ्या आगऱ्यांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून तुम्ही खरोखरच या समाजाची आन बान शान आहात आणि आमचा अभिमान देखील आहात. वामन शेठ, मी अभिमानाने बोलतोय, कारण प्रत्येक माणूस आपण असं बोलतोय, अरे तो जातीवर गेला, तशीच गोष्ट असतोय. आणि म्हणून साहजिकच जेव्हा आपली व्यक्ती, आपला माणूस, आपल्या जातीचा माणूस अशा प्रकारे चांगली कामं करतो तेव्हा नक्कीच अभिमानाने आपल्या सगळ्यांचा ऊर भरून येतोय. आणि म्हणूनच मी खास करून वामन शेठ म्हात्रे यांचं मी मनापासून अभिनंदन करतोय. आणि मी एकविरा मातेच्यांनी प्रार्थना करेन की आमच्या वामन शेठना हे सगळी अशी कामं करण्यासाठी उदंड आणि निरोगी आयुष्य मिळू दे ही देवी मातेच्यांनी प्रार्थना करतो. रजा घेतो. धन्यवाद.